Close your eyes, हा, डोळे उघड. उघड तू, उघड.
आईचं गिफ्ट, आईचं गिफ्ट.
तू उघड, हा उघड. हा, आधी ते उघड, ते उघड, उघड उघड. हा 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 हा. बॅग आहे, बॅग आहे. काम देते हो.
काय नाही बाबू, काय नाही त्यात.
Close your eyes.
अरे वा.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व?
मॅग्नेट आहे.
मस्त आणि मजेत असायला पाहिजे. सो आज आहे माझ्या बाबूचा अक्षितचा तिसरा बड्डे. त्यासाठी दोनच गिफ्ट घेतलेत मी. काल मी बोलले होते की मी तीन गिफ्ट घेणार आहे, कारण की थर्ड बड्डे आहे म्हणून. सो मला दोनच गिफ्ट आवडले. एक आहे सायकल आणि एक आहे असं मॅग्नेटवालं की ते ॲनिमल लिहायचं आणि पुढे ॲनिमलची फे स्पेलिंग लिहायची, त्याच्यामुळे थोडंफार त्याला युजफुल होईल. आणि सेकंड गिफ्ट आहे ते सायकलचं आहे, तुम्ही पण बघाल. पण त्याची एक्साइटमेंट एवढी होत होती की माझा बड्डे आहे की काय, तो रात्री बारा वाजेपर्यंत जागा राहिला आणि सकाळी एक वाजता झोपून सं सकाळी सहा साडेसहाला तो उठला. आम्ही दररोज किती पण वाजता झोपू दे, आम्ही सातच्या अगोदर अगोदर उठतोच उठतो, किती पण लेट होऊ दे, काही होऊ दे. आणि त्याची एक्साइटमेंट बघा, आम्हाला पण खूप एक्साइटमेंट होते की त्याला त्याला सरप्राईजेस भरपूर आवडतात, त्याला त्याचे एक्सप्रेशन खूप छान असतात. आणि फर्स्ट असतं बघितल्या बघितलेलं वाव, असं त्याचा जो वर्ड असतो ना तो खूपच ऐकण्याशीर असतो की वाव. आणि त्याला ही खूप आवडली. त्याला स्केटिंग पाहिजे होती, पण स्केटिंग अक्षितचे पाय छोटे असल्या कारणाने स्केटिंग नाही त्या पायाला बसणार, त्याच्यामुळे त्याला मग कन्व्हिन्स करून हे घेतलं. त्याला पण हे खूप आवडलं.
हो, सायकल नाही चालायची आठला.
आणि त्याची एक्साइटमेंट एवढी होती की आताच्या आता मला काढून दे, मला आता ती चालवायची आहे. हे सर्व केक कट करायच्या अगोदरच झालं बरं का, गिफ्ट वगैरे सर्व केक कट करायच्या अगोदरच त्याला मिळाले. त्याने ते फोडून वगैरे सर्व यूज पण करून झालं.
एक पाय खाली लावायचा. काप.
आणि आता बारा वाजता आम्ही ते कट छोटीशी पेस्ट्री आणली होती, कारण की दुसऱ्या दिवशी केक ऑर्डर केला होता, ती छोटी छोटीशी pastry आणली होती आणि ती पेस्ट्री त्याने ती कट केली आणि आम्ही मस्त तो केक सेलिब्रेशन केला आणि झोपलो.
Happy birthday to you, happy birthday to you.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मस्त तो सातच्या अगोदर उठला, सर्व आंघोळ वगैरे झाली होती त्याची, आठ सव्वा आठपर्यंत त्याची सर्व आंघोळ झाली. जेवण बनवायचे, जेवायचे, फिश आणायला जायचं आहे, कारण की रात्री फिश आहे. रात्री थोडंसं सेलिब्रेशन आहे, केक वगैरे कापून. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काहीतरी नवीन काहीतरी होईलच. मोठं सेलिब्रेशन नाही पण छोटंसं सेलिब्रेशन आहे ह्याच्यापुरतंच.
नंतर आम्ही मार्केटला आलो, फिश वगैरे जे लागणार होते ते सर्व सामान आणण्यासाठी. आणि खूप ऊन होतं, त्यामुळे त्याला मग घरीच ठेवलं आणि सर्व आणून झालं, सर्व ते पिशवीमध्ये ठेवलं आहे. आणि आता आम्ही जेवतो. आणि मी ना अंडा करी बनवली होती.
मला बनवायचं आहे. सो फटाफट फटाफट ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे हे सर्व क्लीन वगैरे करण्यामध्ये. लास्ट टाइम माझ्या बाबूच्या बर्थडेला दसरा आला होता, त्याच्यामुळे सर्व वेगवेगळं होतं. काय बनवलं होतं मी? पनीर, मटर मटर पनीर, डाळ भात, कोथिंबीर वडी, अळूवडी होती, पापड आणि लोणचं आणि श्रीखंड हेच होतं. तर आता आलाय संडे आणि एवढं काय बनवत नाहीये. फक्त घरातलीच माणसं आहे, बाकी कोणीही नाहीये. आपला बर्थडे, पाचवा बर्थडे खूप मोठा करायचा आहे, तुम्हाला पुढे दिसेलच जेव्हा पाच वर्षाचा होईल तेव्हा दिसेल, <laughs> आता नाही दिसणार. आता फटाफट आता याचा रसा करणार आहे, हे फ्राय करणार आहे. ह्याचे थोडेफार रस्स्यामध्ये ना थोडेफार फ्राय करणार, हे सर्व फ्राय करणार आणि हे हे ना हे सर्व फ्राय होणार आणि ह्याच्यातला हाफ फ्राय आणि हाफ करी.
हाफ नाही, हाफ करी नाही होणार, सेव्हन्टी फाय पर्सेंट हाफ होणार, फ्राय होणार आणि ट्वेंटी फाय पर्सेंट फक्त करी ह्याच्यामध्ये जाणार, करीमध्ये जाणार.
ठीक आहे.
पुरणार नाही खायला.
सो आता मी बनवले अंडा मसाला, अंडा करी. फक्त उकळलेली उकळलेली पण नाही, डायरेक्ट फोडून अंडी करतो तसं. आणि एकदम घट्ट झालं आहे ते, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकावं लागेल. आता आम्ही आता जेवून घेतो, त्यानंतर मग हे सर्व आवरूया.
जेवण वगैरे झालं, सर्व ग्रेव्ही वगैरे रेडी करून घेतलं. सो तुम्ही बघू शकता. फक्त आता भाकरी भाजायची बाकी होती फक्त आणि फिश फ्राय करायचं बाकी होते. बाकी सर्व मी प्रॉन्स करी एका साईडला बनवून घेतली होती. आता एका साईडला मी भाकऱ्या भाजते. जवळजवळ मला दहा ते बारा भाकऱ्या भाजायच्या होत्या आणि मला दहा ते बारा जणांचं जेवण एकटीला करायचं होतं, त्याच्यामुळे खूपच टेन्शन आलं होतं मला. जवळजवळ फिश प्रॉन्स फ्राय साफ वगैरे करून माझे चार वाजेपर्यंत झाले आणि चार ते टार्गेट होता माझा सहापर्यंत सर्व जेवण आवरून घ्यायचं, पण सहाचे साडेसहा झाले. ठीक आहे, अर्धा तास इकडे तिकडे होतच होतो. म्हणजे नंतर फक्त कुकरचा भाताचा कुकर लावला की लगेच आपलं जेवण रेडी झालं आणि खूप टेस्टी झालं होतं जेवण. भाकऱ्या भाजायच्या होत्या कारण की फिश असेल तर आमच्याकडे भाकरी असतेच असते. सो मस्तपैकी दहा भाकऱ्या भाजल्या. एवढे मोठ्या टोपात फिश करी केलं आणि फिश फ्राय सर्व करायचे होते. सो पटापट पटापट सर्व आवरून घेतलं आणि कशा प्रकारे जेवण माझं झालं आहे तुम्हाला मी दाखवते.
विदाऊट मेकअप माझा लुक आज मी पंधरा माणसांचं जेवण बनवलं आहे. तुम्हाला दाखवते काय काय बनवलं आहे. कोळंबीचा रस्सा, बारा ते तेरा भाकऱ्या, भात, कोलंबी फ्राय, सलाड,
आठ वाजता. हा, आता मी जातोय हे समोसे आणायला.
sumaifry.
पंचवीस सांगितले नाही ते आपण घेणार ते. सव्वीस घेतो. हा.
सर्व माझं जेवण आजच्या रात्रीचं जेवण रेडी होतं आणि मस्तपैकी मी रेडी पण झाली आहे. साधा सिम्पल मी ड्रेस घातला आहे, मला जास्त भरलेले ड्रेस आवडत नाही. खूप सिम्पलच ड्रेस होता हा. जवळजवळ ना मला लग्नानंतरच्या पहिल्या दिवाळीला मी हा ड्रेस घेतला होता आणि तो आता एकदम परफेक्ट झाला आहे. म्हणजे माझं वजन जसं होतं अगोदर तसंच झालं आहे बाबू झाल्यानंतर पण. आणि खूपच बेसिक मेकअप केला होता की मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि थोडंसं फाउंडेशन, लिपस्टिक बस. आणि बाबूची मस्ती बघा. आणि अक्षितच्या बड्डेला मामा, मामी, आजी, दादा, मावशी, काका आणि गुड्डी आणि गट्टू म्हणजे लावण्य आणि हार्दिक असे सर्व आले होते, कारण की ते जवळपास राहतात. आई आणि आबा गावी राहतात, त्याच्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. सो तो मोठा बड्डे करू तेव्हा ते येतील. आणि ह्याचे पाय जिथे गाणं लागेल तिकडे आमचे पाय थिरकतातच थिरकतात. आणि मावशी आणि जे मावशीने गिफ्ट आणलेलं ते आम्हाला केक कट करायच्या अगोदर फोडायचं होतं. त्याला खूप घाई असते की आम्हा मला काय गिफ्ट मिळतं आहे की काय नाही. आम्ही पण लहानपणी असेच होतो, आम्हाला पण कोणी जर गिफ्ट आणलं तर आम्हाला पण खूप एक्साइटमेंट असायची. त्याने ते जाऊन आणलं आणि दीदीला फोडायला सांगितलं सांगितलं की तू फोड फोड हे गिफ्ट आणि मला दाखव की हे काय आहे. त्याच्यामुळे त्याची एक्साइटमेंट बघा की ते फोडेपर्यंत की काय आहे त्याच्यामध्ये. लहानपणी एकत्र राहिलेलो, आता लग्न झाल्यावर सर्व वेगवेगळे आपापल्या घरात राहतात. असंच काहीतरी फंक्शन, फेस्टिवल असेल तरच आपण एकत्र भेटतो, मजा मस्ती करतो. त्यासाठी आपल्याला सणासुदीची नाही तर मग कोणाचा बड्डे असेल, लग्न असेल, काही कार्यक्रम असेल तरच त्याची आपल्याला वेळ वाट बघावी लागते. त्याच्यामुळे जेवढी एकत्र राहता येईल तेवढे एकत्र राहा, खूप मजा मस्ती करा. कारण की सर्व आपापल्या कामाला लागून गेले की वेळ मिळत नाही, वेळ काढून पण वेळ काढता येत नाही. सो मग वेळ अशा कार्यक्रमाची आपल्याला वाट बघावी लागते. तुम्ही पण ह्याला ॲग्री करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
काय आहे?
तुला माहिती आहे तुम्हाला काय बोललेलं आणायला?
काय
विसरलास?
एवढा
काय बोललास तू मला आणायला? तुला अभ्यास करायला बोल, अभ्यास करायला स्टडी टेबल बोललास ना, मग विसरला तू?
मी पण बोललेलो काहीतरी. विसरलीस तू,
बाय.
हा,
विसरलीस तू, हा
काय करतो? चल गुड्डू.
तरी मी बोलली काहीतरी लावलेलं त्याला.
विसरलीस, विसरलीस तू.
आवडलं बाबू? आवडलं? <laughs> काय झालं?
त्याला वाटलं वरती काहीतरी असेल.
बुक घेऊन ये. त्याला काहीतरी वेगळं वाटतं त्याचा मूड ऑफ.
हा, हे सर्व अक्षयच्या मामाच्या फ्लोअरवरचे सर्व मुलं आली होती, कारण की तो तितके इतका फेमस आहे की त्याच्याशिवाय कुठलंच फंक्शन ते वरती होत नाही. त्याच्यामुळे सर्व ती मुलं त्याच्या बड्डेला आली. रात्री बारा वाजता येणार होती, पण त्यांच्या मते की त्यांचं असं झालं की तो बारा वाजेपर्यंत झोपून जाईल, त्याच्यामुळे ती लोकं आज आता आली आणि आम्ही पण त्यांना बोलवलं. आणि मस्त बघा अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी सेलिब्रेशन केलं. छोटूसं होतं पण खूप छान होतं. त्याला केक कापायला खूपच आवडतं, त्याच्यामुळे छोटूसं सेलिब्रेशन केलं, पण खूप छान वाटलं आम्हाला पण.
हम्म हम्म.
हे घे.
अरे काय उठला?
अरे हा बोटाचं बोटाचं बोल, बोटाचं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Akshit. Happy birthday to you. आता बोल, आता बोल, आता बोल. अरे आता बोल ना.
जल्दी जल्दी.
काय केलंस तू अक्षय टॉम अँड जेरीला?
मम्मीला भरव, आईला भरव, आईला भरव, आईला भरव.
गोलू गोलू.
हाय कर हाय, ए हाय कर हाय, ए हाय कर हाय. <laughs> सो हा होता ताईचा मुलगा, ही ताई माझी. सो अशा प्रकारे सर्व आम्ही ते प्लेट वगैरे भरून जे आहे त्यांना देत होतो आणि तिलाही ते खूप आवडलं, छान वाटतं ते किचनमध्ये आत आल्या आल्या.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. सर्व आता आमचा birthday celebration झालं. सर्व आता आमचं आवरलं आहे, भांडे घासून झाले, सर्व एकदम टिप टॉप आहे. बघायचं
जसं आमच्याकडे काहीच झालं नाही असं आम्ही सर्व क्लीन करून ठेवतो ना बाबू. किचन पण एकदम क्लीन आहे.
तुला आजचा बर्थडे मस्त. कोणता केक होता तुला?
मला
टॉम अँड जेरीचा केक होता. अजून तुला काय काय गिफ्ट मिळालं? हम्म आपण नंतर दाखवूया त्यांना काय काय गिफ्ट मिळालं. ओके, आता नको. अरे वाव, अजून काय काय मिळालं? अजून ते आहे.
बड्डेला खूपच मजा आली, खूपच धमाल मस्ती अक्षितची पण झाली होती. आम्हाला पण खूप महिन्यांनी आम्ही सर्व एकत्र मिळालो, भेटलो, खूप मजा मस्ती गप्पा वगैरेही झाल्या. सो कसा वाटला तुम्हाला हा इंटरेस्टिंग व्हिडिओ, आमचा अक्षितचा बड्डे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच न्यू नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खात राहा, काळजी घ्या, सर्व प्रेम करा आणि माझ्या बाबूला बड्डे विश करून सांगा.
गाना बोल. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Akshit. Happy birthday to you.